भक्त तुला काय छत्र बोरगावकरांनी गुतवित दिले का काय?
हा ह्याच्या तात्या म्हणले विचारा.
बरोबर विचार, बरं तात्यावर लोटून दिलंस. बरोबर विचार, बोल बोल भक्त.
आई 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 ऐक ना, आई ऐक ना,
भक्त लय लाडालो नको फटके खाशी.
आई आई सांगू आई, बरं जाऊ सांगतोच.
ए बोल, सांग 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 भक्ता.
आई आई
आ ए बोल
वेळेवर पाऊस का पडत नाही आई?
भक्ता.
हा हा
ए भक्त, तुझ्या का वायरी बिरी तुटल्यात का काय? का तुझा डीपी जळालाय?
नाही नाही
नेमकं तुला झालंय काय मला सांग. आता ऋतू कोणता चाललाय?
हिवाळा
हिवाळा. मग हिवाळ्यामध्ये पाऊस पडतोय टकल्या बापन ठुलत. पण भक्त खरे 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 भक्त, आता पावसाळ्यात सुद्धा चांगला पाऊस पडना आणि उन्हाळ्यात उघडना, पण त्याला कारण कुठंतरी माणूसच आहे भक्त.
पाऊस तर नीट पडा ना आई. हा हा उघडा नाही.
हा पण भक्ता, अरे चांगला पाऊस पडू दे, ओला दुष्काळ पडू दे, नाहीतर सुका दुष्काळ पडू दे, दोन्ही कोण भरडला जातोय तो फक्त माझा शेतकरी राजा. आणि आज सरकार सुद्धा या शेतकऱ्याकडे म्हणावं तेवढं पुरेसं लक्ष देईना. कारण दादा, या जगामध्ये जर सर्वात मोठा जुगारी कोण असेल ना, जुगारी, तर माझा शेतकरी राजा. अरे लाखो रुपयाचं बियाणं, लाखो रुपयाचा खत काळ्या माती आईमध्ये टाकतोय आणि वर्षाच्या शेवट त्याला हातामध्ये काही राहील का नाही, काय हाताला येईल का नाही त्याची सुद्धा गॅरंटी नाही. मग याच्यापेक्षा जुगारी कोण आहे सांग भक्त. पण पाऊस वेळेवर का पडना, का पडना याला कारण सुद्धा शेतकरीच.
बर
लोक म्हणतात निसर्ग बदललाय. निसर्ग कुठं बदललाय? पूर्वीच्या काळी चार महिने पावसाळा, हिवाळा, उन्हाळा चार चार महिनेच होता. आताच कसं चाललंय तसंच चाललंय. निसर्ग नाही बदलला, माणूस बदलला. शब्द फिरला, माणूस शब्दाला फिरला भक्त. काही लोक म्हणतात निसर्ग कोपला, पण भक्ता निसर्ग कोपला नाही रे, माणसाच्या आतला माणूस झोपलाय.
हा
निसर्ग नाही कोपला भक्ता. पाऊस न पडण्याचे अनेक कारण, त्यातलं एक कारण असं आहे भक्ता.
बर हा नाही नाही.
मला सांग, झाडं लावलीस का? झाडं लावलीस का?
हा हा
अरे सरकार सांगते झाडं लावा, नगरपालिका सांगते झाडं लावा, ग्रामपंचायत सांगते झाड लावा.
हा हा
लावलंस?
नाही नाही.
नाही लावलं.
हा हा पाणी नाही नाही झाडाला द्यायला.
का नाही लावलं झाड? अच्छा, म्हणजे झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं.
हा हा
मला सांग, संडासला जातो का?
हो
पाणी नेतो का?
<laughs> नेतो ना.
खरं सांग, तोंडाकडे बघून वाटतं नेत नसतील. बरं जाऊन दे, मला काय करायचं, तुझा वैयक्तिक प्रश्न आहे. मला सांग, आंघोळ करतोस का?
होता ते ना करतो ना.
करतो.
हा हो हो हा
पाण्यानंच करतो? आंघोळ पाण्यानं करतो बघता. अरे तुला संडासला न्यायला पाणी आहे, तुला आंघोळीला पाणी आहे, तुला दारू टाकून प्यायला पाणी.
हो हो हो
मग मला सांग, झाडासाठी का पाणी नाही?
हा हा
भक्त इथं बसलेले सर्व भक्त, जोपर्यंत तुम्ही आम्ही झाडं लावत नाहीत, जोपर्यंत तुम्ही आम्ही आहे ते झाडं जगवत नाहीत, तोपर्यंत तो भगवंत वेळेवर पाऊस पाडणार नाही दादा.
हम्म.
कारण आज लोकांना सर्व गोष्टी वेळेच्या वेळेला पाहिजेत, सगळ्या गोष्टी टायमिंग मध्ये पाहिजेत, परंतु दादा असं घडत नसतं. कारण कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. म्हणून झाडं लावा, झाडे लावा, बरोबर, झाडे लावा, झाडे जगवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा वापर जपून करा. आपल्याला गंगाजवळ, त्याच्यामुळे आपल्याला दुष्काळ जाणवत नाही, परंतु पाणी हे जीवन आहे. जल है तो कल है. म्हणून पाण्याचा वापर जपून करा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पण तुमचं आमचं सगळं उलट चाललंय, आपलं असं चालू आहे, याला अडवा त्याची जिरवा. जे माणसाने याला त्याला अडवण्यामध्ये, याला त्याला नावं ठेवण्यामध्ये, शेजारच्याचा पाय ओढण्यामध्ये, भावकीला नावं ठेवण्यामध्ये आपलं आयुष्य वाया घातलं. पण तू माझे संत मायबाप सावध करतात, ए माणसा, ए माणसा, देवानं तुला माणसाच्या जन्माला घातलंय. हे शरीर एकदा निघून गेले की पुन्हा माणसाचा जन्म नाही. एकदा मिळालाय ना त्याचा सार्थक करून घे. म्हणून देवाच्या कामाला ये ना, देशाच्या समाजाच्या कामाला ये, देवाच्या कामाला ये, जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. सप्ताह चाललाय ना, दहा पाच रुपये रे देना सप्त्याला, कमवतोयस ना, दे ना दहा पाच रुपये. जर तू इथं the less तर तू या संसारामध्ये काही कमी पडणार नाही. म्हणून चांगल्या ठिकाणी देत जावा. प्रदीप जिजा जाधव एकशे एक रुपयाचं या ठिकाणी जोग आला, धन्यवाद. विवेक बेदरे माझा मित्र, याच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस आलं, धन्यवाद. प्रसाद भैया जाधव एकशे एक रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. योगेश जाधव एकशे एक रुपयाचं जोग आलेला आहे. सिद्धू शिंदे यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं या ठिकाणी जोग आला, धन्यवाद. आणि ऋषिकेश जाधव या ठिकाणी त्यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊ द्या. अहे नवविध भक्तीच्या नवरात्र, करुणपोटी मागीन ज्ञानपुत्रा, धरीन सद्भावांतरीच्या मित्रा, दंभ संसार सांडीन कुपात्रा. आईचा जोगवा मागून महाराज म्हणतात, त्या भवानी मातेला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल, जन्म मरण्याच्या फेऱ्यातून जर मुक्त व्हायचं असेल तर महाराज म्हणतात त्या भवानी आईची भक्ती करा, तिची सेवा करा. पण कोणती करा? नवविध भक्तीच्या नवरात्र. हो, नवरात्र म्हणजे नवदिवस नवरात्र देवीची भक्ती करणं म्हणजे देवीची भक्ती नाही. महाराज म्हणतात नवविध भक्ती, कीर्तनम श्रवणम यस्य स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यम आत्म निवेदनात, ह्या नऊ प्रकारच्या भक्त्या जो करतो ती जगदंबा त्याला दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. तुका आबा जाधव एकशे एक रुपयाच्या या ठिकाणी बक्षीस, धन्यवाद. श्रीराम जाधव एकशे एक रुपयाच्या ठिकाणी बक्षीस आलं, धन्यवाद.
सुदाम अंबुरे माझा बालपणीचा दोस्त यार. सगळ्यांना पाहिल्यानंतर मला खरं सांगतो तुम्हाला, माझं अंतकरण भरून आले. सगळे लोक लहानपणी पाहिलेले आहे. हा, ह्या गावामध्ये माझं अर्ध्याच्या पुढं बालपण गेलं. गरिबी सुद्धा ह्या गावामध्ये पाहिली. आणि आज ज्ञानोबा बापू यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी एकशे रुपये बक्षीस आलं, धन्यवाद. म्हणून गरिबीमध्ये कामाला आलेल्या माणसाला कधी उप विसरू नये दादा. इथून माझं गाव जन्म म्हणजे वडिलांचं गाव एकशे दहा एकशे वीस किलोमीटर आहे केस तालुक्यामध्ये. तिथून या ठिकाणी माझे वडील पोट भरण्यासाठी या ठिकाणी आले. सहा लेकरं होती, सात लेकरं होते. एक माझा लहाना भाऊ या ठिकाणी गोदावरीमध्ये वाहून गेला, राहिलो आम्ही सहाच. ते दिवस विसरू शकत नाही, कारण ह्या या गावामध्ये संघर्ष बी झेलला माझ्या वडिलांनी. तुकारामराव बेदरे धन्यवाद. एक दोनशे रुपयाचं बक्षीस आलं, धन्यवाद. माझा भाऊ गायके यांच्याकडे सुद्धा एकशे रुपयाचं बक्षीस आलं. येऊ दे बाळा लवकर येऊ दे, पाचवा गेर टाक. राजभाऊ दादा जाधव एकशे रुपयाचं बक्षीस आलं, धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम ऐकण्यासाठी भरपूर उत्सुक आहात. जेवढा कार्यक्रम चांगला करता येईल तेवढा प्रयत्न करणार आहे. तुम्हा मायबापाची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्ता या ठिकाणी दुसरं पात्र या ठिकाणी होणार आहे. हे आत्ताचं पात्र होतं मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नाथ महाराज म्हणतात. नाथ महाराज एक पुरुष आहेत, परंतु त्यांनी भूमिका घेतली, रूपक घेतलं स्त्रीच. महाराज म्हणतात मला नवरा नको, कोणता? संसार नावाचा. का? कारण दरिद्री संसार कुठला? विकल्प नावाचा. ज्यावेळेला विकल्प मनामध्ये शिरतो, महाराज म्हणतात विकल्प प्रपंच करू देत नाही, अध्यात्माकडे येऊ देत नाही, म्हणून तुम्हाला विकल्प नावाचा नवरा नको असं सांगतात. यानंतर जे पात्र होईल ते पात्र आहे खूप माझं पात्र यूट्यूबला गाजलं, इन्स्टा फेसबुक टी व्हीला सुद्धा भरपूर कार्यक्रम झाले. झी चित्र म्हणजे झी टॉकीज आणखी शमोरला सुद्धा या ठिकाणी मी माझं शूटिंग चालू आहे, ते सुद्धा काही दिवसामध्ये पाहायला भेटेल तुम्हाला. यानंतर एक सुंदर जे गाजलेलं पात्र या ठिकाणी सादर करणार आहे. चहा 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 चहा
आता या वक्ताला चहा करून आणायचा आई आहे.
चहा नसला चहा नसला तर वडापाव पण चालतो.
हा आई हॉटेल नाही ना या गावात,
अरे वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालतोय.
दुकानदार सगळे बारोडालाच आले. आई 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 माझं एक कोड होतं का आई.
बोल भक्ता.
काय म्हणला?
कोड होते कोड.
अरे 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 जर का तुझं घोडा असेल, जर का तुझं घोडा असेल तिकडं मर्डस गावला नेऊन सोड.
बर. बर. आई घोडा नाही का? आई कोडा होता कोडा.
ए लवकर लवकर विचार.
हा.
देवाचं नवीन वार आहे, देवाचं नवीन वार आहे, देवाचा सीझन चालू आहे.
बर. हा. बर.
कधी कधी देवाला दोन दोन असते, सकाळी वेगळा आणि दुपारी वेगळा.
हा.
म्हणून लवकर विचार. देवाचं एकदा का वार गेलो, देवाचा मोसम तुटला की परत देवाला वार आणण्यासाठी सात आठ दहा फॅन लावा लागतात.
हा. आई माझा कोडा असं होत.
आ कसं होत?
आई माझा कोडा असं होत.
ए
आई आई आमच्या साऊंड सिस्टम दादाची दारू कधी सुटन?
आ बघता देवाच्या अंगातलंच गेलो.
हा. बर.
अरे कशाला बिचाराच्या मुळा उठलाय? एवढी चांगली साऊंड सिस्टीम लावली, तुला बिघडून ठेवायची वाटत.
नाही नाही.
पण बघता काळजी करू नको, देवाकडे तोडगा आहे.
बर. हा.
एक काम कर, साडेतीन मीटर कापड घे.
हा. नाही नाही.
नाही ना भक्ता? अरे भक्ता थांब, पुढचा गेर पडला.
<laughs> हा.
ए भक्ता काय म्हटला? देवाकडे तोडगा आहे.
बर.
अरे अरे साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुट, साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुट, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल.
कवा कवा. बापरे. आई दुसरं कोड होत, दुसरं कोड होत.
काय म्हणला भक्त? भक्त जरा सोपं सोपं विचार.
हा. बर.
देवाला लय अगोदर विचारलं की टेन्शन येत.
<laughs>
सोपं सोपं विचार आणि आपल्यातले आपल्यात विचार, कारण बोरगावातले लोक जरा चॅप्टर दिसते.
बर. हा.
काय जर चुकलं ना ए तुला न मला डांबरीनं तानू तानू हाणत्याल.
हा. आई
बोल ए भक्ता बोल.
आई माझा दुसरा कोड असं होत, माझा दुसरा कोड असं होत.
कसं ए कसं होत?
आई काधी कोंबडी पांढरा अंडा का देती? <laughs>
भक्ता देवाचा गेरच तोडलं.
हा.
काय म्हणला?
काधी कोंबडी पांढरा अंडा का देती?
एक काम कर,
हा.
तू दे दे द्यायले बिचार देऊ दे तिला.
का देती पण?
ए भक्ता अरे देवाची चेष्टा करतोय तू.
हा. हा.
अरे असल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला, असल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला तुला देव काही पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं होईल.
हा. हम्म. हा. नाही नाही.
पण काळजी करू नकोस, माझ्याकडे तोडगा हा.
बर.
एक काम कर, साडेतीन मीटर कापड घे, त्याच्या चार घड्या घाल, त्यामध्ये पाच किलो हिरवे लिंब टाक, पाच किलो मिरच्या टाक, पाच किलो गुलाल टाक, पाच किलो अगरबत्ती टाक, ए पाच किलो बिबुओ टाक, सगळ्याचं गठुड बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
बर. घेतलं. घातल्या. टाकले. टाकल्या. टाकला. टाकली. टाकलं. बांधलं. बांधलं. <laughs> आई एवढे वजन मरण ना कोंबडी.
<laughs> बघता, अरे देवाला पण माहिती आहे, पण देवाचं डोकं बघ, डोकं
हा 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 गुडघ्या ते वय.
गुडघा डोक्यात. देवाचं डोकं बघ बघता.
हा
अरे जर का तुझी कोंबडी वजन मेली, जर का तुझी कोंबडी वजन मेली, मग मला सांग अंड घालायचा कुठं प्रश्न राहतोय?
बर मेली. हा हा ते करायला का आई.
देवाला येड्यात काढतोय रे. हा.
माझं तिसरं बी एक कोड होत.